Welcome back to new vlog. मला 2-3 दिवस सुट्ट्या आहेत, त्यामुळे घरी बसून काय करणार म्हणून आत्ता आम्ही प्लॅन केलाय पुण्याला जाण्यासाठी. क्विक प्लॅन झालेला आहे. मी आणि माझी बहीण जी मुंबईत राहते, दुसऱ्या बहिणीकडे चाललोय पुण्याला. सो ख्रिसमस पार्टी जोरदार होणार आहे असं वाटतंय तरी बघूया. तिच्यासाठी हे सरप्राईज असणार आहे, तिला आम्ही कळवलेलं नाहीये की आम्ही सगळे येतोय म्हणून. सो आत्ता रात्रीचे 8:30 वाजलेले आहेत, आम्हाला पोहोचायला कदाचित 12:30 1 होतील. सो घाईघाईत निघतोय, चला बघूया काय काय होतंय जर्नीमध्ये पुढे. Stay tune. So आज कैलाश नाहीये, कैलाश गेलेला आहे त्याच्या शूटसाठी. आम्हाला घेऊन जाणार आहे प्रवीण काका. आम्हाला जॉईन झालेली आहे बाळू मावशी. बाळू मावशी, प्रवीण काका, यारा आणि मी असे आम्ही चौघे जण प्रवास करतोय. चांगला टाइमपास होतोय तुझा. बरं झालं आणलं. अरे बापरे, असा करतो हेलिकॉप्टर. हो हो, पुढचं पुढचं नेक्स्ट. मुंबई पुणे असा प्रवास नव्हता केला मी कधी, नेहमी हायवेने केला होता, पण हा घाट मी पहिल्यांदा बघतेय. खोपोली लोणावळा घाट आहे बहुतेक हा. सगळे गावी निघालेत ना सुट्ट्यांसाठी.
हा, हे लांबून आलेले दिसत आहेत, कोकणातून वगैरे इकडून तिकडून.
हो, लांबून येणारे सगळे.
नाही, कोकण आले कशाला इकडे?
हो, खोपोली लोणावळा व्ह्यू.
ह्या मुली बघा ना, पलीकडे मुंडी करून बसलेले आहे.
वा वा, मस्त व्ह्यू आहे.
Night out.
Night out. त्यांना माहिती नाहीये.
आमची कॅब ब्ल्यू आहे. कॅब मीरा रोडवरून आलेली आहे आमची.
फायनली 2:30 वाजता आम्ही पोचले. अडीच नाही, 2:15 ला पोचलोय.
आम्ही येतो ते माहित झालं ताईला.
आता ताईची रिॲक्शन बघूया.
आम्ही स्वप्नात आहे ती, स्वप्नात असणार ती.
स्वप्न पडलं तुला? स्वप्न? अगं तुला स्वप्न पडलंय? बापरे.
अरे किती वाजले?
दुपारचे 2 वाजले असणार.
अगं दुपारचे 2 वाजले, झोपले.
आताच झोपले ते, मोबाईल बघत होते.
माऊ ए माऊ.
मोम्या मोमो.
मिकी आली मिकी. किती वाजता येऊन आम्ही गप्पा मारू शकतो सकाळपर्यंत, याचं हे प्रूफ आहे. 3:45 वाजलेले आहेत आणि अजूनही झोप येत नाहीये. आणि हे मम्मी मम्मी सारखं मम्मी मम्मी. 4:45 झालेले आहेत. झोपते का आता? हा झोपा. बब्बू पण उठलेला आहे. बापरे बब्बू किती गोड झोपला रे बाबा. ओ my God. ओ हो हो हो. अगं झोप, अगं झोप ना. गुड मॉर्निंग माऊ दीदी, गुड Morning.
Good morning.
सकाळी 5ला झोपल्यानंतर आम्ही उठलेलो आहोत 10 वाजता आणि आम्हाला गिफ्ट आणलेलं आहे मावशीने, है ना.
चलो चलो कर जल्दी जल्दी जल्दी.
आणि हा गेम तिने इन्व्हेंट केलेला आहे स्पेशली लहान मुलांसाठी. इतकी क्रिएटिव्ह माइंड आहे ना माऊचं. तिने असं हे बॉटल गेम केलंय. एका ह्याच्यात ऍपल आहे, एका ह्याच्यात बनाना, एका ह्याच्यात ड्रायफ्रूट होते ते संपले, आणि कॉर्न.
चल मिकी, चल मिकी, आ आ.
आणि माऊचं आर्टमध्ये खूप इंटरेस्ट आहे. सो अशा बऱ्याच क्रिएटिव्ह गोष्टी तिच्या रूममध्ये आहेत, है ना.
अरे मिकू काढून नाही
दाखवते तिच्या काही काही गोष्टी नंतर. आणि भाऊजी माझे PS आहेत, हा त्यांचा फोटो. बबू माझ्या, हाय बोलू, हाय मिकू माझी, हाय कर.
हाय.
मला युनिक गोष्टीचं प्रचंड वेड आहे आणि मी मागे लागून लागून ही काठवट, काठवट म्हणतात याला, ती मागून घेतलेली आहे आणि ती आणून दिलेली आहे मला यांनी. PSI असून मी अशी कामं सांगते त्यांना.
बस बाळू.
So thank you so much, एवढं युनिक गिफ्ट मला दिलं तुम्ही. ते गडचिरोलीला होते, तिकडे सागाच्या मिळायच्या, पण तिकडून त्यांना पॉसिबल नाही झालं आणणं, तर इथे आळंदीच्या यात्रेतून आणली आहे ना. हो, खूप आवडली डिझाईन आहे, काठ पण मला खूप आवडली. माझी बहीण म्हणते काय तुला युनिक ह्या गोष्टी आवडतात जुन्या, पण मला जुन्याच गोष्टी खूप आवडतात.
पण जाऊ दे घरात.
सकाळचा सात्विक आहार घेऊन झोप घेऊन झाल्यानंतर आता बनते biryani. Master chef as usual Manisha Rathod. मस्त पुदिना, कांदा आणि चिकन. हो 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 हो, रटरटतं चिकन बिर्याणीतलं. सात्विक आहार घेऊन मस्त झोप लागली होती. चिकन खाऊन बघू काय होतंय, अजून जास्त झोप लागायला पाहिजे. हे भांड माझ्या लहानपणीचं भांड आहे. आम्ही या भांड्याने पाणी भरलेलं आहे. किती वर्ष जुनं असेल मुन्नी ताई?
25 वर्ष तरी झाले असतील.
नाही ग, जास्त असेल.
25-30.
ती 35 पकड, 35 वर्ष जुनं भांड असेल कदाचित हे. आणि हे भांड मला खूप आवडायचं, छोटंसं होतं आणि घराबाहेर दारावर नळाला पाणी यायचं तेव्हा या भांड्याने पाणी भरलेलं आहे.
लहानपणीची आठवण.
और बब्बू शेर.
ये बब्बू शेर और उसके शेर पापा सिंगम. हा, आमचा सिंगम रेडी झालेला आहे ऑफिसला जायला. ऑलरेडी पाहुण्यांना वेळ देऊन झालेला आहे का? क्रिसमसमुळे जास्त टाईट वाटते. नाही, एरवी सगळ्याच वेळी टाईटच असतं तुमचं स्केड्यूल. नवऱ्याला टिफिन देऊन व्यवस्थित वाट लावताना एक कर्तव्य तत्पर पत्नी.
चला चिवणी.
चलो. ताईकडे गेल्यावर खाण्यापिण्याची चंगळ असते. ती एक उत्तम कुक आहे. बच्चा पार्टी सब घूमने निकली है. चलो चलो चलो. हेलो, रुको रुको रुको, एक एक करके निकलो. टेस्टी बिर्याणीवर ताव मारल्यानंतर आम्ही सगळेजण खाली वॉकसाठी आलोय. इसी के लिए तो हम आए हैं माऊ दीदी के पास, है ना, खेलने के लिए. चलो आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ. चला, आमचा वॉक झाला आणि मुलांचा गार्डन टाइम पण झाला एवढ्या रात्री. थंडी वाढत चालली आहे. मस्त काकांनी शेकोटी लावलेली आहे. चला शेकू थोडस. हो हो, मुंबईत तर काय असं बघायला मिळत नाही शेकोटी वगैरे.
बसा बसा.
केव्हा आली तुम्ही?
हा, गावी गेलतो मी 2-3 दिवस.
गावी गेले होते वाटतं ना? दिसलेच नाही. हा, तेच म्हणलं.
बसा ना.
बस.
तू.
हा, केलंय चालू, सरकतो.
बेस नाही चेहरे बेस नाही.
हा हा, कसं आहे ग?
हाय का?
हा, किती छान छान वाटायला लागलं.
दोऱ्यामध्ये चाललं.
<laughs> डोऱ्यामध्ये चाललं.
ऍपल हे लाग जाय झाड.
आपण म्हणतात काय आहे तर.
ताई भारच बैठो रात.
अरे बापरे, माऊचा युजर आयडी है.
आवाज हेच फिंगर.
ओहो, चलो इसी के साथ डे 1 खत्म हो रहा है. सेकेंड डे में देख. ओ सच में ओपन हुआ रे बेटू. ओ तुझे जीरो समझ में आ रहा है इसका मतलब. ओहो, वेरी गुड.
कोण बोला ये पुणे आहे?
पुणे नहीं है ये, जालना है, जालना है ये, पुणे नहीं है ये. पुनिया है. नहीं, पुण्या नहीं है ये.
क्या है, क्या है?
पुनिया.
पुनिया? अरे रे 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 रे, मुझे लगा ये तो जालनिया है, तू तो पुनिया में रह रहा है.
पुनिया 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 पुनिया. वो गेट पे बैठे थे देख, लकड़ी लेके, उसको क्या बोलते हैं? क्या?
सीधे सीधे सीधे.
अच्छे से बोलो. गॅटोरेटी. अच्छा.
Good morning. दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली आहे. मावशीने आम्हाला बनवले छान छान डोसे. सॉरी, पसारा अवॉइड करा, फक्त डोशाकडे लक्ष द्या. उहू, ताईकडे आल्यावर खीर पण रेडी आहे, पनीरची भाजी रेडी आहे. सगळेजण मला वेड्यात काढतात ब्लॉगमध्ये, मी काही पण शूट करत असते म्हणून. पण आम्ही बाहेर जायचा प्लॅन केला, पण तो काही सक्सेस झाला नाही. बाहेर खूप गर्दी आहे असं माझ्या भाऊजींचं म्हणणं आहे. सो आम्ही ते स्किप केलं, घरीच एन्जॉय केला, खाल्लं पिल्लं, आराम केला आणि आता मुंबईसाठी निघतो. अरे बापरे,
पूर्ण हात कंपाळ. वर लावायचं, वर लावायचं.
चला.
अरे बापरे, हा हा.
हा.
आणि मला
हा.
ओ बघू जरा व्यवस्थित लावलाय का.
आ, थांब थांब.
आता मी आता ब्लॉग मध्ये बघून घेते हिने कसं लावलंय त्या. मस्तच कलर आहे ड्रेसचा.
तू मोबाईल कुठे ठेवलाय तुम्ही?
मोबाईल कुठे? मोबाईल कुठे? ओ बापरे, प्रायव्हेट किसा.
गायब करा, गायब करा.
चला, निरोपाची वेळ आलेली आहे. 2 दिवस मजेत गेलेले आहेत. छोटस Gift.
Thank you so much. हिला पण बघ. आणि मोठ्या भाऊजींकडून फोकस करा.
हो हा?
हो, मोठ्या भाऊजींकडून छोट्या भाऊजींना गिफ्ट.
आणि भांडण नका करू हा, वाटून वाटून घ्या बरं का.
मोठ्या भाऊजींकडून बाबी.
हं.
येस,
अरे बापरे,
चांगला आशीर्वाद द्या, चांगला आशीर्वाद द्या.
पाया पडा, पाया पडा, चांगला आशीर्वाद द्या जरा.
लवकर या परत.
तर प्रगती करा छान
हो हो, बघ
फक्त मला 8 दिवस अगोदर सांगत होता, कारण मला इथून सुट्टीचा ऍडजस्ट होत नाही बरं का.
सगळ्याच सब्जेक्ट मध्ये.
आज पहिल्यांदा मी म्हणजे एवढी डेअरिंग केली की मी ऑफिसला गेलो नाही.
येत घरचे आल्यावर असंच बळ येत.
ते
मी अचानकच आले, ठरवलं
अगं येत जा,
मला
आणि आले.
असं छान
हा
इथं तर मलाही माहिती नव्हतं.
वाटतं असं काही. थांबते मी.
हो हो.
हं. पण मग ज्यावेळेस गाडी हे झाली का त्यावेळेस मग मला डाऊट आला.
हे काय?
ए, चल बस खाली बस, खाली बस.
ए, मी नेहमी येते, चल रे.
काय नाही घे, संक्रांत यायली आता.
नाही नाही, मग तर मी असं खूप चक्र मारणार आहे.
अरे बापरे.
काय होत नाही, तू नेहमी अरे तुमचा आशीर्वाद आहे आमच्यासोबत.
नाही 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 नाही. अगं वेडी का म्हणताई?
पाऊस एकच होता म्हणून मी
नाही, मला पाहू नाही. नाही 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 नाही.
ते तसले काम नाही करायचे आपल्याला, आवडत नाही तसं.
अरे अरे, मी
कुठली?
फर्स्ट टाइम आले तुम्ही आता
नेहमी मग काय first time.
हा. Bye bye
Bye bye bye, thank you, छान ट्रीट दिली.
बाय.
चला प्रवीण, हळू जा.
या परत.
बबडू बबडू बाय.
उशीर होईल म्हणून गडबड नका करू हा.
नाही नाही नाही,
बाय मिक्की.
चल चल चल.
मिक्कू.
बाय.
मी खूप केळ खाण्यात बिझी आहे.
अरे बापरे, अरे बापरे.
हा, जाऊ दे जाऊ दे. तिथे घेतलं ना व्यवस्थित सगळं?
घेतलं घेतलं, चलो बाय बाय.
या आरामात या.
आम्हाला दिसलंय भाजीपाल्याचं मोठं मार्केट. सो आम्ही गाडी साईडला लावली आणि उतरलोय. जस्ट टूट पडो. शहराच्या बाहेर पडलं ना की बऱ्याच गोष्टी चांगल्या मिळतात. त्यातली ही एक माझी सगळ्यात आवडती गोष्ट, जो खूप चांगला भाजीपाला मिळतो शहराबाहेर, कारण सगळ्या गावाकडनं येतो सगळा माल. सो मी खुश होते, दिसलं की पहिले गाडी थांबवायला सांगते कैलाशला. ही खूप टिपिकल गोष्ट आहे, पण माझी आवडती गोष्ट आहे. आम्हाला झोप आली, आम्ही विठ्ठल विठ्ठलचं गाणं ऐकतोय. होऊन सावली. अरे आम्ही कॅमेरा कॉन्शियस झालो बहुतेक, हा ना? हा ना?
काय झालं camera?
I conscious. Full Christmas vibe आहे. आम्ही थांबलोय फूड प्लाझाला. हा.